बाबासाहेबांना पोस्टमन येऊन पत्र देतो, लायब्ररियन बाबासाहेबांकडे पत्र आणून देतो. बाबासाहेब वाचण्यातून इकडे बघतायत की काय ठेवलं जवळ, ते पत्र उचलतायत, ते पत्र फोडतायत आणि बाबासाहेबांचं लक्ष पुस्तकावरून पत्राकडे जातं. बाबासाहेब पत्र वाचायला लागतायत, पहिली ओळ वाचतायत, प्रिय साहेब तुमची रामू तुम्हा साष्टांग नमस्कार. साहेब तुम्हाला कळवावं वाटतं की तुमचा लाडका गंगाधर मागील काही दिवसांपासून आजारी आहे. मी त्याला दवाखान्यात घेऊन गेले साहेब, पण डॉक्टरांनी याच्यावर मोठे उपचार करावे लागतील म्हणून सांगितलं. त्याच्यासाठी खूप पैसा लागणार आहे बाबासाहेब. डॉक्टर म्हणाले बाबासाहेब की पैसा असेल आणि मोठे उपचार झाले तरच हे मूल वाचेल, नाहीतर हे बाळ वाचणार नाही. बाबासाहेब आपला गंगाधर आपल्याला वाचवायचा आहे. बाबासाहेब तुम्ही काहीही करून लवकरात लवकर जास्तीत जास्त पैसे पाठवा, मी गंगाधरवर उपचार करते बाबासाहेब. बाबासाहेब तुमच्या मनी ऑर्डरची मी वाट पाहते. साहेब स्वतःची काळजी घ्या, मनी ऑर्डर लवकरात लवकर पाठवा, तुमचीच रामू. बाबासाहेबांनी पत्र वाचलं, बाबासाहेबांच्या दोन्ही डोळ्यात पाणी दाटून आलं, बाबासाहेबांच्या डोक्यात विचारांचं वादळ उठलं, मन भरून आलं. बाबासाहेबांनी दुसरं पत्र हाती घेतलं आणि बाबासाहेब लिहायला लागले, प्रिय रामू तुझं पत्र मिळालं, वाचलं मी की गंगाधर खूप आजारी आहे. मी वाचलं गंगाधर खूप आजारी आहे आणि त्याच्या उपचारासाठी जास्तीत जास्त पैसे पाहिजेत. पण रामू तुला कोणत्या शब्दात सांगू, काळजावर दगड ठेवून लिहितोय रामू. रामू या ठिकाणी माझ्याकडे कसलेच पैसे नाहीयेत रामू. रामू मी एकच वेळच जेवतोय रामू, पैसे नाहीयेत त्याच्यामुळे मी एकच वेळच जेवतोय रामू. रामू गंगाधर वाचत नसेल ना पैशाविना, गंगाधर जात असेल ना तर गंगाधरला जाऊ दे रामू, गंगाधरला जाऊ दे रामू, पण मी तुला नाही पैसे पाठवू शकत रामू. रामू मी एकच वेळ जेवतोय. बाबासाहेबांना पुढे काय लिहावं सुचत नव्हतं. बाबासाहेबांनी लिहिलं, रामू स्वतःची काळजी घे, गंगाधरला वाचवायचा प्रयत्न कर, पण मी तुला नाही पैसे पाठवू शकत. बाबासाहेब पत्र पाठवलं. आठ दहा दिवस गेले. रमाई वाट बघत होती की मनी ऑर्डर येईल. पोस्टमन दाराच्या जवळ आला. रमाईला वाटलं आता पैसे आले असतील. रमाई धावत गेल्या मनी ऑर्डर घ्यायला. रमाई धावत गेल्या पोस्टमनच्या जवळ, पत्र हातात घेतलं. पोस्टमन माघारी गेला. रमाईने पत्र फोडलं. रमाई वाचायला लागल्या. बघतायत तर काय पैसे नाहीयेत, साधं पत्र आहे. रमाई वाचायला लागल्या, प्रिय रामू, रामू तुला सांगतो माझ्याकडे कसलेच पैसे नाहीयेत तुला पाठवायला. रामू तुला पाठवायला कसलेच पैसे नाहीयेत माझ्याकडं. रामू मी एकच वेळच जेवतोय रामू. रामू गंगाधर जात असेल तर त्याला जाऊ दे, पण त्याच्यासाठी पाठवायला माझ्याकडे पैसे नाहीयेत. हे माझ्या रमाईनं वाचलं. रमाईच्या पायाखालची जमीन सरकली. रमाईच्या डोक्यात एकच वाक्य सारखं घुमत होतं, की माझ्याकडे पैसे नाहीयेत म्हणून रामू मी एकच वेळच जेवतोय. रमाईने गंगाधरला उचलला, डॉक्टरांच्या समोर नेला, पदरात होते ते काही रुपये काढले, सोडले आणि डॉक्टरांच्या पुढे ठेवले. आणि रमाई म्हणाली, डॉक्टर साहेब एवढ्या पैशात जेवढे होतील तेवढे उपचार करा आणि आमच्या गंगाधरला वाचवता येत असेल तर वाचवा डॉक्टर साहेब, याच्यापेक्षा जास्त पैसे नाही देऊ शकत मी, पण तुम्ही त्याच्यावर उपचार करा आणि त्याचा वाचवा, आम्ही नाही पैसे जास्त देऊ शकत. रमाई चार दिवस आठ दिवस रोज गंगाधरला घेऊन जायची, उपचार करण्यासाठी डॉक्टरांना विनवण्या करायची. डॉक्टर जमेल तसे उपचार करत होते तेवढ्या पैशात. दहा दिवसांनी आठ दिवसांनी एक दिवस उगवला, डॉक्टरांकडे नेलेल्या गंगाधरला डॉक्टरांनी रमाईकडे सोपवलं आणि गंगाधरने आयुष्यातला शेवटचा श्वास घेतला. बाबासाहेबांचा आणि रमाईचा लाडका गंगाधर जग सोडून गेला. जग बघायच्या आधीच गंगाधर जगातून गेला. रमाईने गंगाधर उचलला, घरी आली, फाटक्या पदरात गुंडाळलेला गंगाधर, आयाबाया जमा झाल्या शेजारच्या. रमाईच्या डोळ्यातले अश्रू संपले होते, रमाई रडत नव्हती, रमाई उदास झाली होती. शेजारणींनी रमाईला धीर दिला, गंगाधर उचलला, त्याच्यावर अंत्यसंस्कार केले. दिवस मावळत आला होता. मावळत्या दिवसाने जी रमाई घरी आली, रमाई झोपी गेली उपाशी पोटी. झोपलेली रमाई पहाटे तीन वाजता उठली, पदर कोचला माझ्या रमाईने, डोक्यावर पाटी घेतली, पाटी घेऊन रमाई पोयबावाडीत फिरायला लागली. शेण जमा केलं, जमलेलं शेण थापलं एका ठिकाणी जाऊन, शेण थापत राहिली रमाई आठ दिवस दहा दिवस. गोऱ्या जमा केल्या, पहाटे उठून रमाई हे करायची, पहाटे गोऱ्या काढायची, दिवस उगवायला बाजारात जायची, पहाटे पहाटे गौऱ्या विकायची. जगाला कळू नये की बॅरिस्टरची बायको गोऱ्या विकते थापते. रमाई गोऱ्या विकल्या महिनाभर, महिना गेला, पदरात वीस तीस रुपये जमले. रमाईने पोस्टमनला बोलवलं, त्याला सांगितलं म्हणा मनी ऑर्डर करायची या तीस रुपयांची. पोस्टमन हादरला, अरे भारतातून मनी ऑर्डर या फाटक्या बाईनं कोणाला करावी? रमाईने पत्ता सांगितला, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर कोलंबिया विद्यापीठ. बाबासाहेबांना रमाईने मनी ऑर्डर केली. आठ दहा दिवस गेले, बाबासाहेबांना पत्र आलं. बाबासाहेबांना वाटलं असेल पत्र रामूचं अथवा कोणाचं. बाबासाहेबांनी पत्र गेलं घेतलं, बघतात तर काय मनी ऑर्डर आहे त्याच्यात. बाबासाहेब हादरले, अरे माझ्यासारख्या माणसाला मनी ऑर्डर कुणी करावी जगातून. बाबासाहेब वाचायला लागले, खाली माझ्या रमाईचे शब्द होते, प्रिय साहेब तुम्हाला सांगताना दुःख वाटतं, तुमचा माझा लाडका गंगाधर गेला साहेब गेला, पण बाबासाहेब हे चार पैसे यासाठी पाठवते, मी जे वाचलं ना ते नाही झालं पाहिजे. बाबासाहेब तुम्ही एक वेळ नाही जेवायचं, बाबासाहेब तुम्ही दोन्ही वेळ जेवायचं, बाबासाहेब हे पैसे त्यासाठी पाठवते तुमची रामू. बाबासाहेब तुम्ही दोन्ही वेळ जेवायचं, शिकायचं, भारतात यायचं आणि भारत बदलायचा. बाबासाहेब तुम्ही दोन्ही वेळ जेवायचं, बाबासाहेब तुम्ही दोन्ही वेळ जेवायचं. अरे जगाच्या इतिहासात अशी आई जन्माला आली नाही, जगाच्या इतिहासात अशी बायको जन्माला आली नाही, अशी बहीण जन्माला आली नाही, अशी स्त्री जन्माला आली नाही की जिचा नवरा परदेशात शिकायला गेला आणि तिने भारतात गोऱ्या थापल्या विकल्या आणि आपल्या नवऱ्याला परदेशात मनी ऑर्डर केली आणि शिका सांगितलं आणि समाज बदलायला भारतात या सांगितलं. माझी रमाई ही त्यागमूर्ती रमाई कळली पाहिजे. माझी ही त्यागमूर्ती रमाई कळली पाहिजे. माझे हे बाबासाहेब कळले पाहिजेत, हे त्याग करणारे बाबासाहेब. माझ्या रमाईने आणि बाबासाहेबांनी हे हे मी सांगायला लागलो तर रात्र पुरायची नाही. माझ्या रमाईने आणि बाबासाहेबांनी अशी एक नाही चार लेकरं गमावलेत हातात, चार लेकरं. त्यांना ती लेकरं प्रिय नव्हती असं नाही, त्यांना आपलं ध्येय जास्त प्रिय होतं. बाबासाहेब म्हणतात आपला बाळ जातोय ना तर जाऊ दे, पण माझ्याकडे पैसे नाही आहेत. पैसे नाही आहेत हे सांगताना बाबासाहेबांना काय वाटलं असेल, पण बाबासाहेबांनी काय विचार केला असेल हे सांगताना मला तुम्हाला अभिमानाने आणि दुःखाने सांगावं वाटतं की बाबासाहेबांनी विचार केला असेल की माझा गंगाधर जातोय ना तो औषध उपचाराविना जातोय ना, पण इथून पुढे या भारतात एकही चिमुकला गंगाधर औषध उपचाराविना मरणार नाही, यासाठी हा आंबेडकर उभा राहील. याच्यानंतर या भारतात एकही गंगाधर असा आईच्या पदरात गुंडाळून जाळला जाणार नाही, तो अभिमानाने जगेल, उभा राहील आणि तो या देशावर राज्य करेल. असा गंगाधर मला घडवायचा आहे. हे स्वप्न बाबासाहेबांनी बघितलं असेल. त्या स्वप्नासाठी माझी रमाई उभी राहिली. अरे आईचं काळीज काय असेल, या स्वप्नांसाठी माझ्या आईने काळजावर दगड ठेवला ना. ही स्वप्न तिला वाटलं नसेल का माझा गंगाधर जातोय, माझा राजरत्न जातोय? तिला वाटलं नसेल का? तिला वाटलं ना. पण असे हजारो गंगाधर, अशा लाखो चिमुकल्या नव्या भीमाई रमाई उभ्या राहाव्यात, नव्या जिजाई उभ्या राहाव्यात, यासाठी त्याग केला ना माझ्या भीमाने आणि माझ्या रमाईनं. यासाठी त्याग केला, यासाठी यासाठी त्यांनी आयुष्य वाहिलं. हे आम्हाला कळलं पाहिजे. ते बाबासाहेब आंबेडकर, परदेशात शिकणारे बाबासाहेब आंबेडकर आजच्या पिढीला कळले पाहिजेत. आणि परदेशात शिकून बाबासाहेब भारतात येतात. खरा संघर्ष इथून पुढे उभा राहतो. परदेशात शिकून बाबासाहेब भारतात येतात आणि भारताचा उद्धार करण्यासाठीच ध्येयाने पछाडलेले आहेत. जगाच्या इतिहासात जगाच्या इतिहासात असे अनेक लोक आहेत, जगाच्या इतिहासात असे, भारताच्या इतिहासात बी असे अनेक लोक आहेत की जे शिकायसाठी परदेशात जातात. जगाच्या इतिहासात, भारताच्या इतिहासात शिकायसाठी परदेशात जातात, परदेशात शिकून मोठे होतात आणि मोठे होऊन मोठ्या नोकऱ्या मिळवतात आणि परदेशातच स्थायिक होतात आणि स्वतः मोठे होतात. पण जगाच्या इतिहासात असा एक विद्यार्थी आहे की जो अस्पृश्य समाजात जन्माला आला, शिकायला परदेशात गेला आणि परदेशात शिकून पुन्हा भारताचा उद्धार करण्यासाठी भारतात आला. त्या विद्यार्थ्याचं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.